नमस्कार. मीराची खूपच चिडचिड झालेली असते, कारण देविका खूपच खोटेपणा करत असते. त्यावेळेला निरूपा तर डोक्याला हात लावते आणि ती मोठ्याने बोलते, माझी मती भ्रष्ट झाली होती आणि या देविकाच्या नादी मी लागले. जर का या देविकाच्या नादी मी लागलेच नसते तर बरं झालं असतं. कदाचित ही वेळच माझ्यावरती आली नसती. या देविकाने तर तिच्या बोलण्यामध्ये मला गुंतवलं आणि नको ते सांगितलं, पण आता मात्र माझे डोळे उघडले. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा अगं त्यावेळेला तुला पैसा दिसत होता ना, पण त्याच वेळेला जर का तू या देविकाला समजावलं असतंस आणि सांगितलं असतंस की तुझे वडील आल्याशिवाय हे लग्न होणार नाही, तर ही वेळच आली नसती. तेव्हा निरूपा बोलते, बोला आता सर्वांनी मलाच बोला, हो मी चुकले, पण आता मी काय करू ते तरी मला सांगा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, आई प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना. आई तुम्ही असा विचार का करताय? आई तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, देविका अगं कितीही नाटकं कर, काही कर, तरी तुला आता कोणीच समजून घेणार नाही. तू चुकीचंच वागलीस देविका आणि याची शिक्षा तर तुला मिळणारच. अजून तू काय काय लपवलंस देवच जाणे. अजून काय काय देविका खोटं बोललेस ते खरं खरं सांग. तेव्हा लगेच देविका बोलते, मी काहीच खोटं बोललेले नाही आणि खरं सांगू का, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करताय. हो मी या अंकलच्या बाबतीत खोटं बोलले कारण मला ते खोटं बोलावं लागलं. आता माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. पण माझे बाबा फॉरेनला आहेत आणि मी त्यांना बोलावून घेईन, पण जरा धीर तर धराल की नाही. पण आता मात्र हे सर्व अतिच होतंय. हे जर का आता इथल्या इथे थांबलं ना तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए उगाच अतिशहाणपणा करू नकोस. आधीच लपवाछपवी केलेस ना ती पुरी आहे पुरे आहे. आता मात्र निघायचं इथून आणि जोपर्यंत तुझ्या बापाला आणत नाहीस ना तोपर्यंत या घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाहीस. तेव्हा लगेच देविका बोलते, आई आई पण असं काय करताय तुम्ही? आई प्लीज समजून घे ना. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, नाही समजून घ्यायचं. खोटेपणा केलास ना तो करताना तू मला विचारलंस देविका, नाही ना? मग निघ आता इथून. आता मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतो, देविका अगं हे सर्व करायची गरजच काय होती? जर का या सर्व गोष्टी केल्याच नसत्यास तर बरं झालं असतं. त्यावेळेला देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही सगळं काही संपल्यासारखं होईल, कळतंय का तुला? तेव्हा लगेच देविका म्हणते, प्लीज हे सर्व थांबवा, जरा तरी मला समजून घ्या. या घरातून तुम्ही मला बाहेर काढलं तर मी कुठे जाऊ? तेव्हा निरूपा बोलते, या सर्व गोष्टींचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास देविका, आता बोलून काय उपयोग आहे? देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच विषय ताणू नकोस आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका हे सर्व करायची गरजच काय होती? त्यापेक्षा तू जर का सगळं घरच्यांना सांगितलं असतंस, तेही खरं खरं, तर सगळ्यांनी तुझ्या बाजूने विचार केला असता. देविका, यामुळे तू सगळ्यांचा विश्वासघात केला. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा उगाच आगाऊपणा करू नकोस, गप्प बस ना, कशात उगाच आगीत तेल ओतण्याची कामं करतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी करतेय? मी तर उलट तुला समजावते, पण तुला कळतच नाहीयेत काही गोष्टी. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, धूमकेतू अगं जाऊ देत ना, नको त्या माणसांच्या नादी लागूच नकोस. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ही बाई काही केल्या सुधारणार नाही. आता निरूपानेच हिचा काही तो निर्णय लावावा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मी तर सांगितलंय हिला धक्के मारून या घरातून बाहेर काढा, कारण काही झालं तरी देविका मला आता या घरात नको आहे. तेव्हा पंकज बोलतो, पण मम्मा मम्मा माझा विचार कर ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पंकज तुला तर माहिती आहे ना आपण हिच्याशी का लग्न केलं ते, तुला एवढी गोष्ट कळत नाही का? पंकज तुझ्या बिझनेससाठी पैसा मिळेल हिच्या बापाकडून म्हणून मी तुझं लग्न तिच्याशी लावून दिलं. मला वाटलं की श्रीमंता घरची पोरगी आहे, पण नाही रे, हिने तर आपल्याला फसवलंय. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे काय चाललंय आई तुमचं, सारखं नुसतं तुम्ही तेच तेच बोलताय, म्हणजे तुम्ही पैशासाठी माझ्याशी लग्न लावलं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो पैसाच पाहिजे होता मला. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं गप्प बस, कशाला उगाच विषय ताणतेस? आणि निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि बोलते, तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला सगळ्यांना आता मजाच वाटत असेल माझा पचका झाला म्हणून. जरा विचार करा तुम्ही काय वागताय त्या गोष्टीचा. आणि खरं सांगू का, मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, पुरे आता हा विषयच बंद करा.
तेव्हा
मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, आई तुम्ही जर का माझा विचार नाही केला तर कोण करणार? आई तुम्हीच माझा विचार करणार ना, प्लीज I असं नका ना वागू. त्यावेळेला लगेच देविका चिडलेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, देविका आता बस कर तुझी नाटकं, कारण आता आम्हाला तुझ्याशी कोणालाही संबंध ठेवायचा नाही आणि आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र देविका चिडलेली असते, ती म्हणते मी कुठेच जाणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, आता काय करू तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतोय, ए देविका निघ आता इथून निघ. त्यावेळेला निरूपा बोलते, ती अशी नाही जाणार, तिला आहे ना मला धक्के मारूनच घराबाहेर काढावं लागेल. आणि खरोखर निरूपा देविकाच्या हाताला धरत तिला फरफटत घराबाहेर काढत असते. त्यावेळेला देविका रिया आणि मीराला बोलते, प्लीज मला दोघींनी तरी थांबवण्याचा प्रयत्न करा ना, प्लीज, मी सुद्धा या घरची सूनच आहे ना. त्यावेळेला रिया बोलते, हे सर्व करण्याआधी विचार करायचा होतास, तू काय वागलीस कळतंय का तुला? देविका तुझ्या या गोष्टींचा सर्वांना त्रास होतोय, जरा तरी विचार कर देविका. त्यावेळेला देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, बस करा, तुम्ही माझी साथ द्याल असं मला वाटलं, पण नाही, तुम्ही तर माझ्या विरोधातच बोलताय आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय, आता मी काय करू ते सांगा ना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतो, देविका देविका मी सुद्धा काहीच करू शकत नाही, कारण मम्माच्या विरोधात तर मी जाऊच शकत नाही.
त्यावेळेला
त्यावेळेला मात्र देविका पूर्णपणे एकटी पडते. देविका पंकजला बोलते, पंकज नवरा आहेस ना तू माझा, खरंच निर्लज्ज आहेस तू पंकज, तू माझा विचार करतच नाही आहेस, तू स्वतःचा विचार करतोयस. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही, आता ही गोष्ट मला ताणायचीच नाहीये. त्यावेळेला लगेच मोठ्याने ती चिडचिड करत असतेला लगेच पंकज बोलतो, देविका तू उगाचच विषय ताणतेस, माझा विचार कर.
त्यावेळेला.
त्यावेळेला लगेच मोठ्याने देविका बोलते, मला तुझा विचार करायचाच नाहीये, निर्लज्ज निघालास तू, निर्लज्ज, आणि तुझ्यासारख्या या माणसाला धडा तर शिकवलाच पाहिजे आणि आता तुला कोणीही माफ करणार नाही. पंकज, मला कळून चुकलं की तू माझी बाजू कधीच घेऊ शकत नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी देविका गायकवाडांच्या घरातून कायमची निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.